सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. 13 व 14 नोव्हेंबर 1927 रोजी माधवराव त्रिभुवन आणि विदर्भातील सत्यशोधकांनी अमरावतीतील बुधवार पेठेतल्या भाजीपाला मार्केट परिसरातील इंद्रभुवन थिएटरात दुसरी वऱ्हाड प्रांतिक परिषद आयोजित केली होती. या परिषदेचे अध्यक्षस्थान डॉक्टर आंबेडकरांनी भूषविलं होतं. या परिषदेत सत्यशोधक विदर्भ केसरी डॉक्टर पंजाबराव देशमुख, सिरसगाव बंडचे सत्यशोधक काशीराव बापूजी देशमुख, मोशींचे सत्यशोधक ॲडव्होकेट नानासाहेब अमृतकर, मोर्शीचे जहाल सत्यशोधक शामराव गुंड, अचलपूरचे भगवानराव पाटील, आर्वीचे सत्यशोधक दलपतसिंह चव्हाण, फुले चरित्रकार Pandharinath Sitaram Patil, Sampatrao Ganpatrao Naik, advocate B. V. Chaubal, advocate Randive आदी अमरावती येथील प्राचीन अंबादेवी मंदिर अस्पृश्यांना खुले व्हावे म्हणून सहभागी झाले होते. कुठलाही अनुचित प्रकार न होता अंबादेवी मंदिर अस्पृश्यांना दर्शनासाठी अवघ्या 3 महिन्यात खुलं झालं. माधवराव गोविंदराव त्रिभुवन आणि विदर्भातील तमाम सत्यशोधकांनी डॉक्टर आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली हा एक हाती विजय प्राप्त केला होता. मात्र महाडच्या समता क्रांती संग्रामासारखी किंवा त्यांच्या खालोखाल प्रसिद्ध अमरावती अंबादेवी मंदिर सत्याग्रहाला प्राप्त झाली नाही. या सनदशीर क्रांतिकारी आंदोलनाचा फारसा गवगवा झाला नाही. त्यामुळे साहजिकच या क्रांतिकारी आंदोलनावर फारसे कोणी गांभीर्यानं स्वतंत्रपणे लेखन केलं नाही. म्हणून या आंदोलनातील क्रांतिकारी सत्यशोधकांचा परिचय व्हावा म्हणून हा लेखन प्रपंच. दुसरे असे की एक कडवे सत्यशोधक वा. रा. कोठारी यांच्या शब्दशताब्दी निमित्त प्रभातकार वा. रा. कोठारी विचार आणि कार्य हा ग्रंथ त्यांनी संपादित केलेला दैनिक प्रभात वृत्तसमूहानं इसवी सन 1993 साली प्रसिद्ध केला. या संपादित ग्रंथाला तात्यासाहेब शिरवाडकर, य. दि. फडके, माधव खंडकर, ज. श्री. टिळक, डॉ. सदानंद मोरे, यशवंत सुमन, भास्कर भोळे आदी दिग्गजांचं लेखन लाभलंय. दरम्यान वा. रा. कोठारींची निपाणी येथील सहाव्या 27 व 28 मे 1916 सत्यशोधकी अधिवेशनात अ. भा. सत्यशोधक समाजाचे प्रचारक म्हणून नेमणूक झाली होती. कोठारींनी प्रचारकाचे काम आनंदानं केलं होतं. पुढे शनिवारी व रविवार दिनांक 13 व 14 एप्रिल 1918 रोजी विदर्भातील अकोला येथे आठवे सत्यशोधक अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनाचे अध्यक्ष वा. रा. कोठारी होते. त्यांनी या प्रसंगी मूलभूत सत्यशोधकी विचार मांडले. मात्र या संपादित ग्रंथात या अनुषंगानं कुठलेही अवाक्षर छापले गेले नाही. खरे तर 1918 साली वा. रा. कोठारींचा सत्यशोधक होता. तेव्हा त्यांच्या सत्यशोधकी विचारांचा परामर्श घेणारा स्वतंत्र लेख या ग्रंथात हवा होता. त्यांचे अध्यक्षीय भाषणही हवे होते. मात्र असं झालं नाही. या ग्रंथाच्या समारोपात प्रसिद्ध केलेल्या वा. रा. कोठारी जीवनपटात 1918 अकोला येथे महाराष्ट्र सत्यशोधक परिषदेचे अध्यक्ष इतकाच अतित्रोटक उल्लेख केलेला आहे. खरे तर वा. रा. कोठारी यांनी प्रभातमध्ये 1971 ते 72 मध्ये लिहिलेल्या आणि पुढे 1973 मध्ये प्रसिद्ध केलेल्या जुन्या आठवणी हा ग्रंथ संपादकांनी चाळला असता तर सत्यशोधक समाजाच्या अनुषंगानं कोठारींच्या काही आठवणी हाती लागल्या असत्या. त्या आठवणी या ग्रंथात समाविष्ट करता आल्या असत्या. मात्र असे झाले नाही. त्यामुळे या ग्रंथापुरते का होईना सत्यशोधक विचारांच्या अंगानं कोठारी झाकोळले गेले. यामुळे कडव्या सत्यशोधकांच्या सर्वांगीण सत्यशोधकी परिचयासाठी सत्यशोधक ग्रंथांची आवश्यकता भासते आहे. हे तर केवळ वानगीदाखल उदाहरण झाले आहे.